Welcome to Vrushali Dixit Llyve, channel for soulful poems and Indian rituals and festival vlogs. Don't forget to subscribe. तूच मी आहेस आणि मीच तू ही कविता एका साध्या गृहिणीचा आणि तिच्या अंतर्मनात उमटलेल्या गौरी देवीच्या संवादाची कथा आहे. घर, संसार, जबाबदाऱ्या सांभाळताना स्वतःला हरवून बसलेल्या स्त्रीला देवी स्वतः भेटते आणि सांगते, तुझं अस्तित्वच माझं रूप आहे. या हरतालिका आणि गौरी गणपती सणाच्या काळात ही कविता प्रत्येक स्त्रीला आपली ओळख, आपली शक्ती आणि आपलं देवीपण पुन्हा जाणून देणारी आहे. ही कविता पूर्ण ऐका आणि मनातून स्पर्श करून जाणारी ही अनुभूती शेअर नक्की करा. देवी गौरी मला सांगून गेली. एक गृहिणी आणि गौरी देवी यांचा गूढ आणि प्रेमळ संवाद. एक दिवस आली माझ्या अंगणात हसरी साजिरी देवी गौरी. हळूच बसली माझ्या शेजारी आणि म्हणाली, थोडं बोलू का जरा मी तुझ्याशी? मी थोडी गोंधळलेच, थोडी बावरले. तिनं माझा हात हातात घेतला. हे बघ, ती म्हणाली, तूही देवीच आहेस, फक्त तू ओळख विसरलीस. दिवसभर काम करतेस, शांततेने सगळं सहन करतेस, प्रत्येकाच्या गरजा ओळखतेस. हा जो तुझा रोजचा संसार आहे ना, तोच तर माझं मूळ रूप आहे. मी विचारलं, पण माझं आयुष्य थकलंय आता, कधीच मला मी महत्त्वाची वाटत नाही. ती हसली, तुला वाटत नाही, पण तुझ्याशिवाय बघ जरा, इथे काहीच काम चालत नाही. तुझं मन मोत्यासारखं नाजूक, तुझं प्रेम सोन्यासारखं शुद्ध, फक्त स्वतःकडे बघणं विसरलीस तू. म्हणूनच मी तुला आठवण करून देते. देवत्व हे फक्त मंदिरात, मूर्तीत नसतं ग, ते स्वयंपाकघरात, अंगणात आणि मनातही असतं. ती निघून गेली, पण मागे सोडून गेली एक ओळ, जी अजूनही माझ्या मनात साठवून आहे की तूच मी आहेस आणि मीच तू. पुढे देवी मला म्हणाली, तू घर सजवतेस, सगळ्यांची काळजी घेतेस आणि सगळ्यांसाठी स्वतःला विसरतेस, पण लक्षात ठेव, तूच देवी आहेस. तुझ्या प्रत्येक प्रेमळ कृतीत, तुझ्या प्रत्येक कर्तृत्वात. गौरी गणपती सणानिमित्त तुला खूप खूप आशीर्वाद. या गौरी गणपती सणानिमित्त तुला खूप खूप आशीर्वाद. कविता ऐकून काय वाटलं कमेंटमध्ये जरूर सांगा. ही कविता शेअर करा आपल्या आई, बहीण, सखी आणि सासूबाईंशी, ज्यांनी तुमचं आयुष्य घडवलं आहे. अशाच मनाला स्पर्श करणाऱ्या कवितांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सांस्कृतिक सणांमध्ये देवत्व साजरं करा. Don't forget to subscribe. Thanks for watching. See you in the next video. Till then, bye.